रामनगर येथील हाणामारी प्रकरणी मोठी अपडेट आली समोर. एका गटाचे चार तर दुसऱ्या गटाचे तीन जणांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. जालना तालुक्यातील रामनगर येथे दिनांक अप अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास दोन गटात झालेल्या हाणामारीत सहा जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात एकमेकाविरोधात दाखल झालेल्या तक्रारीवरून परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या होत्या. या प्रकरणी मौजपुरी पोलिसांनी दोन्ही गटाच्या सात जणांना आतापर्यंत ताब्यात घेतलं असून इतरांचा शोध सुरू असल्याची माहिती मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता पोलीस सूत्रांनी दिली. रामनगर येथील मुख्य चौकात जुन्या भांडणाच्या कारणावरून दोन गटात हाणामारी झाली होती. या घटनेत दोन्ही गटाचे सहा जण गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर जालना शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दोन्ही गटाच्या एम एल एस सी जबाबावरून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामध्ये शेजूळ गटाच्या अठ्ठावीस जणांसह इतर पन्नास ते साठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून जोशी यज्ञेकर गटाच्या सव्वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी जखमींवर उपचार सुरू असताना पोलिसांनी परस्पर विरोधी दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे गुन्ह्यातील सात जणांना ताब्यात घेतलंय, तर इतरांचा शोध सुरू असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आलंय.